Ratnagiri भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर असलेली आणि ऐतिहासिक महापुरुष आणि हापूस आंबा यासारख्या गोड फळाची जन्मभूमी लवकरच रिफायनिंग आणि पेट्रोकेमिकलसाठी जगातील प्रसिद्ध ठिकाण ठरणार आहे. RRPCL, redefining refining. Global Fortune 500 मध्ये येणाऱ्या इंडियन ऑइल, भारत पेट्रोलियम आणि हिंदुस्थान पेट्रोलियम सारख्या भारत सरकारच्या तेल कंपन्या आणि दूरदृष्टी असणाऱ्या नेतृत्वानं जगातील एक मोठी रिफायनरी आणि पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्स महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर जवळ उभारण्याचं निश्चित केलं आहे.
My vision for India's energy future has four pillars: energy access, energy efficiency, energy sustainability, energy security.
50 billion डॉलरची गुंतवणूक म्हणजे जवळजवळ 3 लाख कोटी रुपये. प्रतिवर्ष 60 मिलियन मेट्रिक टनची रिफायनरी हे एक मोठं पाऊल आहे उज्ज्वल भविष्याकडे, जे कार्यक्षम आणि टिकाऊ ऊर्जा आणि इतर गोष्टी उपलब्ध करून देईल. असा हा प्रकल्प राजापूर तालुक्यात पसरला आहे 15,000 एकरच्या विशाल जमिनीवर, जिथं रिफायनरी आणि पेट्रोकेमिकल सकट 1000 एकरमध्ये जलवाहतुकीची 50 इंटरकनेक्टेड स्टोरेज युनिट्स असतील आणि पोर्ट सुविधाही असेल. इथे सगळ्यात आधुनिक तंत्रज्ञान तर असेलच, याशिवाय कमीत कमी खर्चात आर्थिक बाजू बळकट करून कार्यक्षमता वाढवणं आणि इतर परिणामकारक सुधारणा वाढवण्याकडे लक्ष केंद्रित केले जाईल. ही रिफायनरी वर्ष 2023 पर्यंत कार्यान्वित केली जाईल. इथं इतर पेट्रोलियम उत्पादनांसह उच्चतम गुणवत्तेचं आंतरराष्ट्रीय मानकांचं युरो 6 हे वाहनांचं आणि विमानांचं इंधन तयार करून पश्चिमी किनारपट्टीवर उपलब्ध केलं जाईल, जेणेकरून जगभरातील मोठमोठ्या उद्योजकांना आयात निर्यातीची सुलभता निर्माण होईल. या जागतिक दर्जाच्या अत्याधुनिक रिफायनरीमधून वेगवेगळ्या प्रकारच्या कच्च्या तेलावर प्रक्रिया करण्याची सोय असेल. पेट्रोलियम पदार्थ आणि पेट्रोकेमिकल पदार्थ यांना सारख्याच उच्चतम कार्यक्षमतेनं हाताळण्याची क्षमता निर्माण केली जाईल. भारतात पेट्रोकेमिकलची मागणी ही दरवर्षी 10% दराने वाढत आहे आणि त्यापैकी 45% मागणी आयातीनं पूर्ण केली जाते आणि त्यासाठी भारत 7 बिलियन डॉलर्स दरवर्षी खर्च करतो.
भारत सरकारच्या सर्व क्षेत्रातील जलद आर्थिक विकासाकडे पाहता देशाची प्लास्टिक आणि पॉलिमरची गरज सुद्धा भविष्यात वाढणार आहे. तसंच शेती आणि घरगुती वापरातही त्याची वाढच होणार आहे. अशा वाढत्या मागणीला पूर्ण करण्यासाठी भारत देश पेट्रोकेमिकलच्या वेगवेगळ्या उपायांच्या आत्मनिर्भरतेकडे लक्ष केंद्रित करीत आहे. RRPCLचा हा वार्षिक 18 मिलियन मेट्रिक टन पेट्रोकेमिकल प्रकल्प एकदा तयार झाला की मेक इन इंडियाच्या कामाला अजून वेग येईल. पेट्रोकेमिकल सेक्टर, जिथे ऑलिफिन्स, ॲरोमॅटिक्स आणि डेरिव्हेटिव्हज तयार होतात, त्यांना सहाय्य करण्यासाठी RRPCL मध्ये प्रॉपिलिन, एथिलिन आणि इतर अनेक पेट्रोकेमिकल आणि केमिकल उत्पादनं तयार केली जातील, जी आपल्या देशात आणि परदेशातही वापरली जातात. RRPCL कार्यक्षमतेमधील वाढीकरता इंडस्ट्रियल मापदंड तयार करतील, जे ऊर्जेमध्ये आत्मनिर्भरता आणि पर्यावरण सुरक्षेच्या जागतिक मापदंडाच्या उपयोगितेकडे लक्ष देईल. रिफायनरीचा प्रकल्पही हरित पट्ट्याचा भाग असेल, जिथे उत्सर्जन आणि पाण्याच्या प्राकृतिक संरक्षणाची नियमित काळजी घेतली जाईल. RRPCL समाज कल्याणाला तितकंच महत्त्व देईल आणि कंपनीच्या निर्धारानुसार राज्य प्राधिकरणाच्या सहाय्यानं रिफायनरी कॉम्प्लेक्सजवळ अद्ययावत स्मार्ट सिटी तयार केली जाईल. रिफायनिंग आणि पेट्रोकेमिकलमध्ये केलेल्या गुंतवणुकीमुळे इतर बरेच व्यवसाय मार्गी लागतील आणि इथे डायरेक्ट तसंच इनडायरेक्ट रोजगार सुद्धा मिळण्यास मदत होईल. रत्नागिरी जिल्ह्यातील बऱ्याच स्थानिकांना प्रकल्पाच्या सुरुवातीपासून तर काहींना पूर्ततेनंतर रोजगार प्राप्त होतील, तर इतर हजारो संख्येने वेगवेगळ्या पण पूरक व्यवसायांशी जोडले जातील, ज्यामुळे सर्वांना जीवनामध्ये स्थैर्य प्राप्त होईल. या व्यतिरिक्त पेट्रोकेमिकल पार्कची निर्मिती केली जाईल, जी असेल जागतिक दर्जाचे पॉलिमर आणि इतर संबंधित वस्तूंची बाजारपेठ. RRPCL Ratnagiri भारतीय अर्थव्यवहारात एक नवी ऊर्जा निर्माण करेल आणि त्यामुळं समाजाची आर्थिक घडी व्यवस्थित बसवण्यास मदत होईल. किरकोळ आणि घाऊक विक्रेते तसंच ग्राहकांनाही अनेक लाभ मिळतील. थोडक्यात काय, तर रत्नागिरी भारताच्या शिरपेचात एक मानाचा तुरा होण्याच्या मार्गावर आहे. दीर्घकाळ टिकणाऱ्या प्रगतीचं प्रतीक, ज्याची प्रगल्भता प्रचंड आहे, असा हा प्रकल्प. रिफायनिंग.